नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माझी वसुंधरा अभियानमध्ये लोकांचा सहभाग. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकामध्ये वसुंधरा संवर्धनासाठी नागरिकांचा सहभाग वाढत आहे. अंदाजे वीस लोकांनी वृक्ष लागवडीसाठी चळवळ सुरू केली आहे. आतापर्यंत सुमारे चारशे पन्नास वृक्षांचे वृक्षारोपण अमराई सांगली येथे लोकसहभागातून करण्यात आलंय. खड्डे करण्यापासून झाडे लावण्यापर्यंत सर्व कामे नागरिक आनंदाने करत आहेत. या उपक्रमाचा आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी कौतुक केले असून सदरच्या उपक्रमास तसेच अशा वसुंधरा संवर्धनाच्या अनेक उपक्रमास मदत करण्यासाठी सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका कार्य कायम सहकार्य करेल असं आश्वासन दिलंय. या उपक्रमास उद्यान पर्यवेक्षक वैभव वाघमारे, वन विभाग तसेच माझी वसुंधरा टीम सहकार्य करत आहे. रमेश परांजपे व दिनेश शहा तसेच त्यांच्या ग्रुपकडून सुरू असलेल्या या चळवळीमध्ये आपणही सहभागी होऊ शकता. वृक्ष लागवड करून वसुंधरेचं संवर्धन करूया.